जय शिवराय मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेविषयी एक महत्वपूर्ण अपडेट आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. वेळोवेळी शासनाच्या माध्यमातून या योजनेमध्ये महत्वपूर्ण बदल असे करण्यात येत आहेत, तर नेमके ते बदल काय हे आपण बघण्याचे प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलं असेल मागील दोन ते तीन दिवसामध्ये तहसील कार्यालय असेल किंवा तलाठी कार्यालय या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये गर्दून गर्दी पाहायला तुम्हाला मिळत आहे. तर नेमकी ही गर्दी कशासाठी, तर ह्या लाभार्थ्यांना या दीड दीड हजाराचा लाभ घेण्यासाठी वयादिवास तसेच उत्पन्न दाखला असणं गरजेचं होतं. ही महत्वपूर्ण अट होती. तर या अटीपूर्वी तुम्ही पाहिलं असेल बऱ्याच ठिकाणी गर्दी होत होती, परंतु ही गर्दी पाहून शासनाच्या माध्यमातून एक नवीन बदल याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. जर तुमच्याकडे राशन कार्ड असेल तर तुम्हाला यामध्ये उत्पन्न दाखला देण्याची आवश्यकता नाही, तर त्या राशन कार्डाच्या माध्यमातून तुम्ही त्याच्यासाठी ऑनलाईन अर्ज करू शकता किंवा तुम्ही याच्यामध्ये पात्र असू शकता. आणि याच्यानंतर दुसरं म्हणजे रहिवासी प्रमाणपत्र अर्थातच वय अधिवास. नेमकं हे काय, तर तुम्ही महाराष्ट्र राज्याचे रहिवासी आहात हे प्रमाणपत्र तुम्हाला त्या ठिकाणी देणं गरजेचं होतं. तर हे प्रमाणपत्र काढण्यासाठी तुम्हाला तहसील या ठिकाणी जावं लागायचं, हे प्रमाणपत्र तुम्हाला त्या ठिकाणी भेटत असेल. पण शासनाच्या माध्यमातून ही सुद्धा अट रद्द करण्यात आली. जर तुमच्याकडे मतदान कार्ड असेल किंवा शाळेची टीसी असेल तर तुम्हाला हे रहिवासी लागणार नाही. तुम्ही महाराष्ट्र राज्याचे रहिवासी आहात हे या दोन प्रमाणपत्राच्या माध्यमातून ग्राह्य धरले जाणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला वय अधिवास व उत्पन्न दाखला या दोन्ही काढण्यासाठी तुम्हाला तहसील या ठिकाणी जाण्याची आवश्यकता नाही. त्याच्यानंतर याच्यामध्ये ज्या काही एकवीस ते सात वयोगटाची अट होती तर ती अट वाढून आता एकवीस ते पासष्ट अशी करण्यात आली. म्हणजे जर एखादी महिला एकवीस वर्षाची असेल तर एखादी पासष्ट वर्षाची असेल तर या एकवीस ते पासष्ट वयोगटामधील ज्या काही महिला आहेत त्या सर्वांना याचा लाभ घेता येणार आहे. याच्यासाठी ते ऑनलाईन अर्ज करू शकता. आणि याच्यानंतर एक महत्वाची अट होती म्हणजे की ज्या घरामध्ये पाच एकर पेक्षा जास्त जमीन असेल, अर्थातच तुम्ही एकत्र कुटुंबात वर त्या कुटुंबामध्ये तुमच्या सर्वांच्या नावाने मिळून जर पाच एकर पेक्षा जास्त जमीन असेल तर तुम्ही याच्यासाठी लाभ तुम्हाला घेता येत नव्हता. परंतु शासनाच्या माध्यमातून ही सुद्धा अट रद्द करण्यात आलेली आहे. तुमच्या नावाने आता जमिनीची जी काय अट आहे ती राहणार नाही, म्हणजे कोणी याच्यासाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. आता याचे अर्ज नेमके कधी चालू होणार आहेत हे आपण बघणार आहोत. याच्यामध्ये तुम्ही पाहिलं असेल शासनाच्या माध्यमातून सांगण्यात आले होते की एक जुलै दोन हजार चोवीस पासून याच्यासाठी ऑनलाईन अर्ज चालू होणार आहेत. परंतु अद्याप देखील शासनाकडून कोणत्याही प्रकारचं पोर्टल असेल हे ऑनलाईन आलेले नाही. त्याच्यामुळं सर्व लाभार्थ्यांना याच्यासाठी ऑनलाईन अर्ज सध्या करता येणार नाही. ज्यावेळेस याचं पोर्टल येईल त्या ठिकाणी त्या त्यावेळेस तुम्ही त्याच्यासाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. लवकरच हे पोर्टल शासनाच्या माध्यमातून आल्याच्या नंतर तुमच्यापर्यंत पोहोचण्याचे हे प्रयत्न आम्ही नक्की करणार आहोत. आणि याच्यामध्ये आता हे जे काय महत्वपूर्ण बदल झालेले आहेत. याच्यामध्ये अजून सुद्धा काही महत्वाचे बदल होणार आहेत, ते सुद्धा या ठिकाणी बघण्यासारखं आहे. तर नेमके ते बदल कसे असणार आहेत, बदल हे कधी होणार आहेत, हे आपण नक्की बघण्याचे प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशा प्रकारच्या सर्व नवीन योजना माहिती तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचत राहते. धन्यवाद.